दीपक भागवत पारधे, राहणार मोतीझरा, वीर फकीरा नगर. प्रत्येक वेळेस आता इथं बॅनर लागलेत अण्णाभाऊ साठेचे, तर इथं नगरपालिकेला मी प्रत्येक वेळेस कळवतो. आज 9 दिवस झालं, पण इथं कोण दक्षता घेणार, लक्ष देणार. रोजचं कंटिन्यू मी 9 दिवस नगरपालिकेत पण जातो, दत्तासाहेब साळुंके त्यांना फोन पण करतो, पण इथं कचरा उचलायला कोणच येणार. इथं भरपूर प्रमाणात कचरा राहिला आहे. आमची मिरवणूक आहे इथनं 16 तारखेला. आमचं अन्नदान होतं पण कॅन्सल केलं ह्यांनी. कचरा नाही उचलल्यामुळं अन्नदान कॅन्सल करून टाकलं आम्ही.
बरेच वेळेस तक्रार देऊन पण इकडचा मोतीझरा विभागातला कचरा काय उचलला जात नाही. आत्ताच दीपक भाऊनी सांगितलंय ते बरोबर आहे. नगरपालिकेचं कुठंतरी दुर्लक्ष होत आहे, त्याच्यामुळं नगरपालिकेनं जरा लक्ष देऊन एक कचरा कुंडीचं नियोजन करावं, एवढंच मी बोलू.